कल्याण येथील सदिच्छा पुनर्वसन केंद्र व मतिमंद विद्यालय यांची शैक्षणिक सहल ठाणे ते पंढरपूर, पंढरपूर ते तुळजापूर, तुळजापूर ते अक्कलकोट दर्शनासाठी जात असताना श्री मशरूम गणपती येथे त्यांनी भेट दिली. प्रारंभी त्या सर्व मतिमंद विद्यार्थ्यांच्या हस्ते गणेशाची आरती करण्यात आली. नंतर प्रसाद म्हणून 60 ते 70 विद्यार्थी, पालक व व्यवस्थापक यांची भोजनाची व्यवस्था करण्यात आली. योगायोगाने मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांचा वाढदिवस होता. यावेळी यंदाचा वाढदिवस विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. हा वाढदिवस अविस्मरणीय ठरेल असा सुवर्णक्षण कायम स्मरणात राहील, असे मनोगत भक्तमंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांनी शुभेच्छापर मनोगतात व्यक्त केले.
आज सकाळी माझे मित्र रमण कुलकर्णी, सोलापूर शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा मला फोन आला की आमची एक संस्था आहे कल्याणची, सदिच्छा अपंग पुनर्वसन केंद्र, ती लोक आज पंढरपूरमध्ये दर्शन करून मतिमंद मुलाला घेऊन एक बस येते आहे. आपल्या इकडे काय काय त्यांची जेवणाची वगैरे सोय करता आली तर करता का, असे मला म्हटल्यानंतर आज सहजासहजी त्यांनी असं बोलायला माझ्या मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांचा आज वाढदिवस पण आहे. चला म्हणलं, एक चांगलं काम आपल्या हातून घडतंय, त्यामुळे आम्ही त्यांना आज जेवणाची सोय करून गेलो, मिठाई केळी वगैरे देऊन. आणि ही सर्व मुलं सदिच्छा अपंग पुनर्वसन केंद्र, महात्मा फुले चौक, कल्याण येथून आलेले आहेत. यांची अपंग पुनर्वसन केंद्र मती बुद्धी विद्यालय शासनमान्य संरक्षित कार्यशाळा असं या संस्थेचं नाव आहे. ह्या संस्थेतील जवळ 30 विद्यार्थी व 30 पालक आणि त्यांचे सर्व कर्मचारी वर्ग हे सगळे जवळ 60-70 लोक आले होते. त्यांचे आम्ही त्यांना एक भोजन वगैरे दिलं, म्हणजे आम्ही एक सेवाच केली आहे असं मी माझ्या मनाला समजतो व सर्वांच्या वतीने धनंजय पतंगे पुजारी यांना वाढदिवसानिमित्त सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
तसेच सर्व मतिमंद विद्यार्थी व पालकांनीही पुजारी यांचे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे विनय वाळवेकर, प्रमोद मनगुळी, प्रभाकर संत व भक्तमंडळाचे पदाधिकारी, भक्तगण उपस्थित होते. मुख्याध्यापक मोहन पवार यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच पुजारी यांनी सर्व भक्तांचे व भक्तमंडळाचे व विद्यार्थी विद्यार्थिनींना सुखी समाधानी ठेवावे अशी श्री मशरूम गणपती चरणी प्रार्थना केली.
माझं नाव मोहन पवार, मुख्याध्यापक, सदिच्छा मतिमंद विद्यालय, कल्याण. काल आम्ही संध्याकाळी 9:30 वाजता पंढरपूर आणि अक्कलकोट, तुळजापूर आणि अक्कलकोट या शैक्षणिक सहलीसाठी आम्ही एकूण 50 पालक, विद्यार्थी घेऊन आलेले आहे. सकाळी आम्ही ठीक 8:30 वाजता पंढरपूर येथे प्रस्थान झालं आमचं आणि तिथे व्यवस्थित एकदम चांगल्या प्रकारे वावडेकर साहेब आमच्या सोबत होते. त्यांनी आणि तिथले काही विश्वस्त हे करून आम्हाला चांगल्या प्रकारे आमच्या मुलांना विठ्ठलाचा पाय परस्पर हे करून दिले, पाय चरणी पायाला हात चरणाला हात लावून हे केलं, दर्शन करून दिलं आणि खूप आम्हाला शेवटपर्यंत त्यांनी मदत केली. आणि आमच्या सोबत आता वावळेकर साहेब आहेच, त्यांनी इथे येऊन सुद्धा आमच्यापर्यंत आतापर्यंत आहेत आणि इथे येऊन सुद्धा मंदिराचे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.